संशयात्मक होऊन संसार करावा आणि निश्चयात्मक होऊन परमार्थ करावा. म्हणजे परमार्थामध्ये वाया जातच नाही, मग निश्चयात्मक करा. संशयात्मक होऊन परमार्थ संसार का करायचा, कसा करायचा? संशयात्मक होऊन संसार करायचा. पाऊस पडलं, पेरलं, चांगलं वापलं, पण मेहनत केल्यासारखं घरला येईल का नाही? एकाच पाण्याने गेलं म्हणतात, एकाच पाण्याने गेलं बाबा, भरवसा नाही, संशय. घर बांधलं, वास्तुशांती झाली, झडीत राहील का नाही, भूकंपात राहील का नाही, संशय आहे की नाही? निश्चय नाही. आपण बघून, स्वतः बघून, फिरून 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 बायको मिळाली, मनासारखी मिळाली, तिच्या घरातलं बी आपल्या घरात आलं मनासारखं, मनासारखी बायको मिळाली, पण वाचल का नाही? संशय की नाही? निश्चय नाही. लई दिवसाला पोरग झालं, होतच का नाही की वाटलं लई दिवसाला पोरग झालं, पण मी मिळवलेलं ठेवील का नाही? संसार असा आहे, भरोसा नाही. संसारही करायचा, संशयानं संसार करायचा आहे आणि निश्चयात्मक परमार्थ करायचा आहे. संसारावर भरोसा नाही, पण नामावर भरोसा आहे, वाया जातच नाही. म्हणून नामावर भरोसा ठेवून निश्चयात्मक होऊन नामस्मरण घ्यायचं आहे. विठाला.